राजकारणात महिलांना म्हणावी तशी संधी मिळत नाही अशी चर्चा कायम असायची, पण सध्याच्या बदलत्या राजकारणात राज्यासह देशात अनेक महिलांनी आपल्या कर्तृत्वावर मोठी उंची गाठली आहे. सोलापुरातील अशाच एका युवा तरुणीनं कमी वयात राजकारणात आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे. त्या आहेत भाजपा युवा मोर्चाच्या पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस VRUSHALI CHALUKYA. VRUSHALI CHALUKYA यांनी सोलापुरातील इंदिरा गृहनिर्माण संस्था ताब्यात घेऊन आपल्या राजकारणास सुरुवात केली. समोर दिग्गज असतानाही नेतृत्व कौशल्यावर त्यांनी ही निवडणूक एक हाती जिंकली. त्यानंतर त्यांनी मागं वळून कधीही पाहिलं नाही. काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या काँग्रेसच्या जनरल सेक्रेटरी झाल्या, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या माध्यमातून राज्यात केलेले विकास कामांना प्रभावित होऊन त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय योग्य ठरला. त्या भाजप युवा मोर्चाच्या सोलापूर शहराच्या अध्यक्ष झाल्या. भाजप युवा मोर्चाच्या शहराध्यक्ष असताना त्यांनी युवकांचं चांगलं संघटन उभं केलं. युवकांच्या अनेक प्रश्नांवर तसंच सोलापूरच्या विकासावर आवाज उठवला. सध्या त्या भाजप युवा मोर्चाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या सरचिटणीस आहेत. स्वतःच्या कामाच्या जोरावर त्यांनी घेतलेली त्यांची गरुड झेप कौतुकास्पद आहे. VRUSHALI CHALUKYA यांचा चार एप्रिल हा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.